नमस्कार मित्रांनो, मी सुनील पवार पंच्याण्णव बारा. आजपर्यंत खूप ऐकत गेलो की सर तुमचे व्हिडिओ आम्हाला काही पडाना नाही, यूट्यूबवरती पब्लिश होत नाही. मित्रांनो, उदाहरण सांगायचं म्हणजे आजकाल झालेलं कसं आहे की ज्या ठिकाणी मी राहत असतो त्या ठिकाणी नेटवर्कचा इतकं प्रॉब्लेम आहे की नेटवर्क भेटणं मुश्किल झालेलं आहे. नेटवर्क भेटत नाही, त्यामुळं थोडंफार बाहेर जाऊन नेटवर्क आल्याच्यानंतर थोडंफार आपलं दोन मिनटं तीन मिनटाचं व्हिडिओ बनवून सनी तुम्हाला यूट्यूबला पब्लिश करणं पडते. नेमकं असं झालेलं आहे की यूट्यूबवरती पब्लिक वाच जास्त झालेलं आहे आणि बघणारे कमी झालेले आहे. त्यामुळं यूट्यूबवरती लाईक भेटत नाही आणि सबस्क्रायबर बी भेटत नाही. त्यामुळं थोडे व्हिडिओ कमी करून टाकेले.